अपमान, अपमान आणि फक्त अपमान. हे सगळे नटनाट्य घडविला ते फक्त आणि फक्त तुमच्या अपमानासाठी ना? पण ज्या मानापमानासाठी तुम्ही हा संघर्ष करता आहात त्या मानापमानाच्या फंदात एका स्त्री जातीची तुम्ही विटंबना करता आहात. हाच तुमच्या हस्तिनापुराचा धर्म आहे का?
हे भानुमती, यावेळी अपमानाचा सूड मी निश्चितच घेतोय, पण याच अपमानाच्या मुळाशी चाललंय तो माझा स्वार्थ आहे आणि तो स्वार्थ एकच, मला तू आवडलेस आणि मला तुझ्याशी विवाह भंग व्हायचंय.
हा, थांबा म्हणते सुयोधन, तुम्हाला मी आवडले आहे आणि म्हणून तुम्ही माझ्याशी लग्न करणार, हा फक्त तुम्ही तुमच्या स्वार्थाचा विचार करता आहात. पण प्रश्न माझ्या व्यक्ती स्वातंत्र्याचा आहे. जसा प्रश्न तुमच्या आवडीचा आहे तसाच तो स्वयंवर सुद्धा माझ्या आवडीच्या, माझ्या मनपसंतीचा होता. माझ्या मनानं कोणत्या वराच्या कंठी वरमाला घालावी हे व्यक्ती स्वातंत्र्य माझ्या बापानं मला दिलं आणि ज्या जन्मदात्या बापानं मला ते व्यक्ती स्वातंत्र्य बहाल केलं ते व्यक्ती स्वातंत्र्य हिरावून घेण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला?
अधिकाराच्या जर गोष्टी मला असतील तर आई, या स्वयंवर मंडपाच्या ठाई ज्यावेळी मी तुला स्पर्श केला त्या क्षणी तू माझी झालेस.
हा, थांबा,
आणि या विश्वाच्या पटांगणावरती ज्या पुरुषानं ज्या स्त्रीला प्रथम स्पर्श केला ती स्त्री इतर कुणी स्वीकारत नाही.
हे कोणी सांगितलं तुम्हाला?
आता हे आमचं आम्ही ठरवलेलं आहे.
हे तुमचं तुम्हीच ठरवत आहात. तुमच्या तुम्ही ठरवलेलं मी भीक घालत नाही, मी सुद्धा किंमत देत नाही. मला सांगा, एका पुरुषाने एका स्त्रीचा हात धरला म्हणजे ती तिची झाली, हा धर्म कुठला?
हा धर्म आमच्या हस्तिनापुराचा. आम्हाला जिथल्या तिथं आणि तिथल्या तिथं न्याय करण्याची सवय आहे.
एक गोष्ट लक्षात ठेवा, जिथल्या तिथे तुम्ही न्याय केलेला नाही आणि कसले तुमच्या हस्तिनापुराचे पराक्रम मला सांगता आहात. तुम्ही जर पराक्रमी वीर असला असताना तर भरलेल्या स्वयंवर मंडपात माझ्या प्राप्तीसाठी सगळ्यांबरोबर संघर्ष केला असता. अहो पळकुटे तुम्ही, पळकुटे पळून मला इथं घेऊन आला आणि पराक्रमाच्या वर्णन माझ्यासमोर करता आहात.
मी मान्यच करतोय, तुझं अपहरण करून मी इथपर्यंत आलोय, पण तुला आता मी मान्यच करतोय.
हा, म्हणजे तुम्ही पराक्रमी नाही हे तुम्ही मान्य करता? मग तुम्ही जर मान्य करता की तुम्ही पराक्रमी नाही तर अशा पराक्रमी पुरुषाबरोबर मला लग्न करायचं नाही.
मग हे भानुमती, मला तुझ्याशीच लग्न करायचंय.
हा,
माझा हट्ट समज किंवा हट्ट निग्रह समज, जोपर्यंत तुझ्याशी मी विवाह होत नाही, मी तरी स्वस्त बसणार नाही.
तुमचा हट्ट आणि तुमची इच्छा म्हणजे त्या परमेश्वराची इच्छा नाही. ज्या अर्थी माझ्या मनातच तुम्ही पसंतीस उतरलेले नाही त्या अर्थी तुमच्या मताला भुरळ पडण्याचा आणि तुमचं मत स्वीकारण्याचा अधिकार सुद्धा तुम्हाला नाही. त्याही पलीकडे जाऊन भानुमतीच्या स्वयंवर मंडपापासून आता या मार्गापर्यंत तुम्ही सगळ्यांशी संघर्ष करता. संघर्ष करता करता मुद्दाम तुमच्याजवळ एकच की मी म्हणी म्हणे नाक मुरडलं, हे तुम्हाला अपमानास्पद वाटलं.
निश्चितच.
पण एका गोष्टीची तुम्हाला जाणीव करून देते.
कोणती गोष्ट?
माणसाचा चेहरा म्हणजे मूर्तिमंत आरसा आहे. आरसा कधी खोटं बोलत नाही, तद्वत माणसाच्या मनातील सर्व भाव हे चेहऱ्यावर प्रकट होतात, हे मात्र खरं आहे ना?
मान्य आहे.
आणि म्हणूनच तर तुमच्या मनात असणारा अहंकाराचा भाव आणि तो तुमचा अहंकाराचा भाव तुमच्या चेहऱ्यावर मला दिसला. नाक मुरडणं या कृतीचा अर्थ असा होतो की मला तुम्ही पसंतीस पडलेले नाही. माझ्या मनपसंतीच्या स्वयंवरात तुम्ही मला पसंत पडला नाही म्हणून मी नाक मुरडलं. काय चुकलं माझं?
अगं पसंत पडली नाही म्हणून तुझं अपहरण मी केलंय, कारण मला तुझ्यासारखी सौंदर्यवान रूपवान.
हा, अहो तो तुमचा प्रश्न झाला, पण ज्या अर्थी मी तुमचा अपमान केलेलाच नाही, मला सांगा, मी नाक मुरडलं नाक मुरडलं म्हणून सांगता, या नाक मुरडण्यापायी तुम्ही माझं जीवन उद्ध्वस्त केला. उपकार समजा तुमच्या कानशिलात लागले नाही त्यावेळी.
ए भानुमती, काय कुणाची हिंमत?
मी जर तुमच्या कानशिलात लावली नसती, तुमच्या श्रीमुखात जर मारली असती आणि तो जर खडखडीत अपमान असताना, तर तुम्ही जी कृती करता ती कृती मी रास्तच समजली असती. पण एका क्षुल्लक कारणानुसार माझ्या पित्याचा अपमान तुम्ही केला, माझ्यासारख्या स्त्रीचं जीवन तुम्ही उद्ध्वस्त केला. आणि म्हणून मी तुम्हाला सांगते, तुम्ही पराक्रमी नाही हे तुमच्या मुखानं तुम्ही मान्यच केलात. या विश्वाच्या ठिकाणी मी माझे पराक्रमाचा मोठेपणा सांगता शकला भाग नाही, पण मी या विश्वात पराक्रमी आहे आणि म्हणूनच तर आज परोपरीनं मी तुम्हाला संघर्ष करते. फक्त मीच पराक्रमी नाही, तर माझ्या पाठीला पाठ लावून आलेली माझी सुप्रिया सुद्धा तितकीच पराक्रमी आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, माझ्यासारख्या स्त्री जातीला दुबळं समजण्याची चूक करू नका.
काय ते?
या विश्वात भानुमती ही एकमेव स्त्री अशी आहे जी मल्लयुद्ध करू शकते आणि हे मल्लयुद्ध मी तुमच्याशी करून तुम्हाला केव्हाच पराभूत करू शकले असते. भरलेल्या स्वयंवर मंडपात माझ्या अपमानाचा बदला घेण्यासाठी मी केव्हाच तुम्हाला भुईसपाट केलं असतं. पण माझी स्त्री जात आणि स्त्री जातीच्या मर्यादा मला पूर्णपणे कळतात म्हणून मी स्वस्थ बसले. माझ्या स्त्री जातीच्या मर्यादेचं उल्लंघन मला करायचं नव्हतं आणि म्हणून मी तुमचा मान राखला. हे माझे संस्कार झाले.
त्या भरलेल्या स्वयंवर मंडपात माझ्या संस्काराबाबत तुम्ही बोलत होता. मी जर संस्कारानं वांग्यात गेली असती ना तर तुमच्या अशा कृतीला निश्चितच तुमच्या कानशिलात बसविली असती.
अगं हे सारे गुण तुझ्यात होते आणि म्हणूनच या हस्तिनापुराची सम्राज्ञी तू हवीस, म्हणूनच हा सारा मी अट्टहास घडवलाय.
माझ्यासारखी पराक्रमी स्त्री तुमच्या हस्तिनापुरात येऊन तुमच्या हस्तिनापुराचा स्वाभिमान तुम्ही वाढवित आहात. पण मला सांगा, हस्तिनापुराच्या स्वाभिमानासाठी तुम्ही जर तुमचे पराक्रम गाजवू शकत नाही तर दुसऱ्याच्या उपरावर कशाला कशाला तुम्ही जगता आहात?
तुला हवं ते बोल, तुला वाटेल ते बोल, शेवटी तुला आता हस्तिनापुरातच यायचंय.
हा, तुम्ही आता मान्यच करणार नाही. हा तुमचा पूर्णपणे गैरसमज आहे. मी हस्तिनापुरात यायचं की पुन्हा माझ्या देशात जावं हा सर्वस्वी प्रश्न माझा आहे. मी तुम्हाला मगाच म्हणाले, तुम्ही म्हणालात की ज्या पुरुषानं तुला स्पर्श केला तू त्याच्या अधिकाराची झालीस. मुळात हा धर्म प्रस्थापित करणारे तुम्ही कोण?
मग हे भानुमती,
थांबा, हा धर्म प्रस्थापित करणारे हो तुम्ही कोण? तुमच्यासारखे पुरुष कोण? अहो, ज्या विश्वनियंत्या परमेश्वरानं ज्या स्त्री जातीला कधी कमी लेखलं नाही, म्हणूनच तर तुमच्यापेक्षा कितीतरी पटीनं एक स्त्री एका कुळाचा उद्धार करू शकते. किती कुळाचा उद्धार करू शकते हे मला तुम्हाला सांगण्याची गरज नाही, कारण तुम्ही सुज्ञ आहात. आणि म्हणूनच तर या स्त्रीचं कर्तृत्व आणि या स्त्रीचं चारित्र्य या विश्वात शतपटीनं गौण आहे. आणि म्हणूनच त्या विश्वनियंत्या परमेश्वरानं जिथं आम्हाला कमी लेखलं नाही तिथं आम्हाला कमी लेखणारे तुम्ही कोण?
हे भानुमती, इथं तुला कमी लेखण्याचा प्रश्नच येत नाही.
हा,
सांप्रत तुझ्या जास्तच होत आणि ते जास्त होत म्हणून तुला मला हस्तिनापुरापर्यंत घेऊन यायचं होतं.
काय जास्त होत?
तुझ्या सारे गुणही जास्त होते.
जास्त होते हे गुण तुम्हाला ज्ञात होते.
हा,
तुम्ही मला स्वयंवराच्या अगोदरपासून ओळखत होता.
निश्चितच तुझी कीर्ती साऱ्या वाऱ्यावर पसरलेली आहे.
माझी कीर्ती वाऱ्यावर पसरू दे नाही तर कर्णोपकरणी होऊ दे. मला सांगा, स्वयंवर ठरण्या अगोदरच माझ्यासारखी स्त्री तुमच्या जीवनात यावी असं तुम्हाला मनोमनी वाटत होतं का?
हा, निश्चितच
मग ते जर तुम्हाला वाटत होतं तर माझ्या लग्नाबाबत रितसर मागणी तुम्ही माझ्या बाबांजवळ का घातली नाही?
मी फक्त संधीची वाट पाहत होतो आणि तीच संधी माझ्या नेत्रासमोर आली आणि त्या संधीचा मी फायदाही घेणार होतो.
संधी असा अपमान करून घेण्याची? हा, उगाच कुठल्याही गोष्टीला तुम्ही संधीचं नाव देऊ नका. भरलेल्या स्वयंवर मंडपात तुमचा अपमान झाला तो झाला, पराक्रम तुम्ही सिद्ध केला नाही, मला पळवून घेऊन गेला. तुम्ही पराक्रमी सुद्धा नाही आणि दिलेल्या संधीचं तुम्ही सोनं सुद्धा केलेलं नाही.
याच्या मनात फक्त माझा स्वार्थ होता आणि मला तुला इतर कुणाची होऊ द्यायची नव्हती, म्हणून या स्वार्थापोटी हे सारं मी घडवलेलं आहे.
मी कुणाची होईल हा सर्वस्वी प्रश्न माझा आहे. आणि म्हणूनच तर ज्या स्वार्थासाठी हे कपटाचं आचरण करून तुम्ही सारं काही घडवला. माझ्यासारख्या स्त्रीचं जीवन तुम्ही उद्ध्वस्त केला आणि म्हणूनच तर अशा सारख्या स्वार्थी पुरुषाला आता मी सोडणार नाही.
काय करणार आहे?
माझ्याशी लग्न करण्याचे डोहाळे तुम्हाला आठवत आहेत ना? मग एकच तुम्हाला सांगेल, ज्या स्त्रीला तुम्ही शांत आणि शीतल समजता आहात, ती जर स्त्री, त्या स्त्रीच्या चारित्र्यावर जर तुमच्यासारख्या पुरुषाने जर कुणी घाला घालण्याचा प्रयत्न केला असेल ना, तर बांगड्यांचं वजन पेलणार हे म्हणतात.
काय ते?
फार शस्त्र
मला सुद्धा पाहिजे.
कपटी डाव तुझ्या कळला, हा हा डाव तुझ्या कळला. क्षमा विनवी परी तुलसी, क्षमा विनवी, क्षमा विनवी, क्षमा विनवी, लोटून पाय
माग भानुमती, मी तुला आत्ता उघडची मारायची
डाव तुझा कळला, दांडा डाव तुझ्या कळला, हा हा डाव तुझा कळला. गेले आता.
नाही.
मी माझं मन नाही.
आहा, शान किती दिसते फुल पाखरू पाखरू, शान किती दिसते फुल पाखरू पाखरू, या वेलीवर फुला पडेवर गोड किती नाचते फुल पाखरू पाखरू, शान किती दिसते. आहा, डोळे नाजूक करीती लुकलुक, डोळे नाजूक, डोळे नाजूक करीती लुकलुक, रमणी जणू फुल पाखरू पाखरू, शान किती दिसते फुलपाखरू.